आज सकाळ सकाळी मोटरसायकल घेऊन थेट निघालो खोरीफाटा मार्केटला, कारण की जायला मला झाला होता उशीर, त्याच्यामुळे मोटरसायकल घेऊन निघालो थेट खोरीफाटा मार्केट. मार्केटवर पोहोचलो, गाड्यावर डायरेक्ट खाली करायचं काम चालूच होतं, त्यामुळे लगेच खाली करायला लागलो. खाली वगैरे सगळं जाळ्या झाले, गोलटी राहिली होती खाली करायची. मग काय बंडल बिंडल एकदम मस्तपैकी भरून घेतले, म्हटलं चला बघून घेऊ. व्यापाऱ्याचा काय आपला भाव मला माहिती नाही आज काय झालं काय नाही, त्याच्यामुळे मग खाली तर करून झाले होते. एक नंबरचा वकील तर खाली झाला होता, राहिला होता गोलटी माल खाली करायचा, त्याच्यामुळे मग थेट मार्केटमध्ये म्हणजे गाळ्यावर दुसऱ्या गाळ्यावरती घेऊन आलो गोलटी खास खाली करण्यासाठी. मग काय गोलटी खाली केली, त्याबरोबर आजच्या मालाची पट्टी बिट्टी बनवून थेट निघालो. तिसऱ्या माळ्यामध्ये नेऊन सोडले आणि थेट निघालो मी पण आपल्या तांबड्याच्या बिझनेसकडे.
घरी.
आता कारण का कालच्या राहिले तांबड्या खुडायच्या बाकी होते, मग काही नितीन शेट खुडत होतं, त्याबरोबर आपला ट्रॅक्टर लगेच येऊन लागला आपल्या माया पाठोमाग. मग काही नितीन शेटने आज आवड्या जाळ्या वाहून आणल्या होत्या, बाकी मंडळी खुडत होती. म्हटलं चला वाहून घेऊ जाळ्याला. मंडळी खुडायचं काम चालूच होतं, म्हटलं चला खुडलेल्या जाळ्या लगेच खांद्यावर ठेवल्या, वाहायला सुरुवात केली, कारण की नितीन शेट एकटाच वाहत होता. म्हटलं चला मदत तर मला करूच लागणार.
त्यानंतर काय?
लगेच जाळ्या व्हायला सुरुवात केली. जाळ्या लांब व्हायच्या होत्या, त्याच्यामुळे मग नितीन शेट एकटा दमून गेला होता. मग मी पण जाळ्या वाहत होतो. जाळ्या काय लगेच आपल्या लहान ट्रॅक्टरचा भरायच्या होत्या, निम्म्या निम्म्या मोठ्या ट्रॅक्टरच भरायच्या होत्या. लगेच लहान ट्रॅक्टर तर भरून झाला होता, मोठा ट्रॅक्टर भरायचा बाकी होता. मग काय मोठ्या ट्रॅक्टरमध्ये लगेच सगळं जाळ्या भरून घेतल्या राहिलेल्या. बाकी मंडळी कुठंच होती. बघता बघता काय ट्रॅक्टर मागच्या ब-, ठेवल्या जाळ्या भरत आल्या होत्या. बघता बघता मंडळींनी सर्व फायनल कुंडी फायनल केली गावाकडची. मग आता राहिली होती मळ्याकडची, त्यामुळे काय सर्व एकदम फास्टमध्ये टपाटप सर्व रश्शी मारून घेतली आणि ट्रॅक्टर काढून दिला आणि लहान ट्रॅक्टर निघाला. मी पण निघालो घराकडे. बाकी मंडळी निघाली मळ्यामध्ये, मी पण एकदम ट्रॅक्टरवर वर जाऊन बसलो, एकदम रुबाबात चाललो मळ्यामध्ये, कसं एकदम ओकेमध्ये. तर मग बाकी मंडळी ट्रॅक्टर लहान ट्रॅक्टर मग पुढे गेला होता. मग काय बाकी मंडळी लगेच भरायला लागली होती. म्हटलं चला अजून आपल्या तांबड्या कुडायचे बाकी होत्या. लगेच आम्ही आलो बागातील तांबडे कुडण्यासाठी. मग एक आड करून आम्ही हरभरा पेरेल, त्याच्यामुळे मग काय ट्रॅक्टर एक आड एक करून चालत होता. मग म्हटलं चला गल्ल्यामध्ये जाळ्या भरून ठेवू. मग पाहू शकता मालाची क्वालिटी एकशे आठच्या एकच नंबर आहे. सातवा खोडवा तरी क्वालिटी डेंजरस आहे, बघू शकता. मग बघता बघता जाळ्या आम्ही गल्लीमध्ये भरून ठेवल्या होत्या. नितीन शेट लगेच मागून जाळ्या त्या टॉर्लीमध्ये टाकत होता. मग टा एक एक करून सर्व आम्ही खुडून घेतल्या. म्हणजे एक पहिली आता आमची फायनल झाली. म्हटलं चला तोपर्यंत आवड्या जाळ्या खाली करून येऊ. मग काय पहिली आत खाली करून आल्यानंतर लगेच ट्रॅक्टर घेऊन आलो आपल्या दुसऱ्या हातीवर. लगेच एकदम निवांतमध्ये लगेच माझी गल्ली घेतली. बघता बघता ट्रॅक्टरही भरत आलं आणि जाळ्या संपत आल्या ट्रॅक्टर मागच्या, म्हणजे सर्वांच्या बादल्या भरून गेल्या. म्हटलं चला डायरेक्ट बादलीच घेऊन थेट निघू. आंबट्याच्या कुड्याच्या होऊन गेल्या, पण निसायच्या बाकी होत्या, निवडून भरायच्या बाकी होत्या. मग काय सर्व मंडळी लगेच भरून घेतल्या. लगेच ट्रॅक्टर मोठा ट्रॅक्टर घेऊन आलो. निवडल्या तांबड्या एकदम फायनल झाल्या. बघू शकतो जाळ्या आमच्या मोठ्या वक्तल डायरेक्ट नव्वद जाळी भरली. वाटत नव्हते पण नव्वद जाळी निघाली, फक्त खराब दोनच जाळी निघाली आणि गोलटी पंधरा जाळी निघाली. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि आम्ही राहिल्या तांबडे ट्रॅक्टरमध्ये भरून घेतो.